लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घर कोसळून नुकसान झालेल्या कुटुंबाला सरकारकडून मदत न मिळाल्याने निराश होत कुटुंब प्रमुखाने गळफास घेत आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील राजेवाडी गावात घडलाय. जव्हार तालुका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आत्महत्या प्रकरणाला वाचा फोडून मयत देवराम वळवी यांच्या आत्महत्येच्या चौकशीची मागणी केली. पोलिसांनी अपमृत्यूची नोंद करीत महसूल प्रशासनाकडे बोट दाखवलेले आहे. जव्हार तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील राजेवाडी गावचे रहिवासी देवराम लक्ष्मण वळवी वय वर्ष पंचेचाळीस यांना वर्षभरापूर्वी घरकुल योजनेचा लाभ मिळाला होता. योजनेतून मिळालेल्या तुटपुंज्या निधीतून कसेबसे घर उभे केले होते, परंतु दहा दिवसांपूर्वी पालघर जिल्ह्यात झालेला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यात देवराम वळवी यांचे घर जमीनदोस्त झाले होते. पाऊस आणि वादळी वारा थांबल्यानंतर सलग दोन दिवस देवराम यांनी जमीनदोस्त झालेल्या घराचे अवशेष एकत्र केले. सरकारकडून नुकसान भरपाई मिळेल या आशेने तालुक्याच्या ठिकाणी फेऱ्या मारल्या, परंतु नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता धूसर झाल्याने निराश झाले होते. गेल्या वर्षी बांधलेले घर जमीनदोस्त झाले आहे. आता पुन्हा घर कसे बांधायचे, पैसे कुठून आणायचे? देवराम यांनी त्यांची पत्नी सुमित्राला बोलून दाखवले होते. घराच्या बांधकामासाठी लागणाऱ्या आर्थिक तजवीज करण्याच्या विवंचनेत असताना अठरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास जुन्या घरात जाऊन गळफास घेत त्यांनी आत्महत्या केली. रोजगार हमीच्या कामावर गेलेल्या देवरामच्या वडिलांना घरी पोहोचल्यानंतर देवराम याने आत्महत्या केल्याचे दिसून आल्यानंतर सरपंचासह ग्रामस्थांना माहिती दिली. ग्रामस्थांनी गळफास घेतलेला देवरामचा मृतदेह उतरवून पोलिसांना कळवून मृतदेह शवविच्छेदनासाठी जव्हारला पाठवून दिला.
घर पडला त्याच्यामुळं टेन्शनमध्ये होता का आता घर कसं बांधायचा, आपले का पैसे भेटत नाही, काय नाही, मग या घर तसाच राहून जाईल.
ह्याला मी पण घरी नव्हतो त्यावेळेस. मी गेलो तो रोजगारवरती. मी आल्यानंतर ते मीच बघितलं, दुसरे कोणी बघितलं नाही. मग गावामध्ये मी आपले सरपंच साहेब होते त्यांना कळवलं. त्याच्यानंतर मग जो झुगरे साहेबाला त्यांनी फोन लावले. ते आल्यानंतर मग हे सर्व पब्लिक झाली, मग सर्व लोक आले.
त्या दिवशी पाऊस लय आला होता आणि तर सगळं भिंत सगळे धसली, पत्रं गेलं, सगळे कागदपत्रे सगळे गेले आणि धान्य होता तो पण भिजून या झाला आणि ते टेन्शनमध्ये मग ते तिकडं नाही जव्हारला येणार होते कागदपत्रे घेऊन हे कराय, पण मग ते कागदपत्रेच नाही भेटले. मग ते टेन्शन घेतलं आणि आत्महत्या केली.
पंधरा तारखेला ह्या भागामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष संपत पवार, त्याच्यानंतर त्यांचे सगळे कार्यकर्ते फिरत होते. पंधरा तारखेला प्रचंड वा वादळ आलं. त्या वादळामध्ये हे प्रचारामध्ये होते. ह्या भागातल्या जवळजवळ दहा ते पंधरा गावांमध्ये प्रचंड असं वादळाने नुकसान केलं. त्याच दरम्यान इथे वळवींच्या घराचंही नुकसान झालं, संपूर्ण घर पडलं. परंतु अठरा तारखेला असं कळलं का ह्या माणसाने इथे आत्महत्या केली. ती आत्महत्या करण्याच्या पूर्वी पंधरा तारखेपासून तो त्याच्या घराच्या विटा वगैरे या सगळ्या गोळा करत होता. घर कसं उभं राहील या विवंचनेत होतं. परंतु त्याला असह्य झालं. तो त्याला पेपर पाहिजे, त्याला हे पाहिजे, ते आधार कार्डपासून शहरातले सर्व वादलामध्ये पेपर उडून गेले. प्रचंड टेन्शनमध्ये आला. आता आपण तर घर बांधू शकत नाही, आपण मोलमजुरी करणार, हे संपूर्ण रोजगार हमीच्या कामावर जाणार मंडळी आहे. तर ह्यांना ते घर उभं करणं काय, घराला दरवाजासुद्धा खरेदी करू शकत नाही अशी परिस्थिती असताना शासन यांच्यावर दुर्लक्ष करत आहे. तुम्ही सांगा, शहरी भागामध्ये तुम्ही घाटकोपरचा तो बोर्ड पडला, त्याच्या पाठीमागे हे लोकच गेली, त्यांना नुकसान भरपाई दिली. डोंबिवलीच्या एम I D सीमध्ये स्फोट झाला, त्यांना नुकसान भरपाई दिली. परंतु आमच्या ग्रामीण भागामध्ये शहरी आणि ग्रामीण अशा पद्धतीने दोन दुधाभाव जो केला जातो सरकारकडनं, इथले असे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, तर तिथल्या असलेल्या लोकांना पाच पाच लाखाची नुकसान भरपाई केली. पण आम्हाला सांगतोय का आदिवासींसाठी सेपरेट डिपार्टमेंट आहे, सेपरेट मंत्री आहेत. अशा परिस्थितीत आदिवासींचा उद्धार व्हावा असं वाटत असताना इथला माणूस दारू पिऊन आत्महत्या केला अशी खोट्या पद्धतीने त्याची नोंद केली जाते. ही चुकीच्या पद्धतीने नोंद केली जाते. त्यांचंही चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित जे कोणी असतील अधिकारी त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे.
गाव माझा न्यूजकरिता सुमित पाटील, पालघर.